मनुष्यकृत भेद नाहीसे करणे मनुष्याला अशक्य नाही व सध्याची सामाजिक विषमता मनुष्यकृत असल्यामुळे ती काढून टाकणे अगदी शक्य आहे. त्यावर हे असे म्हणतात की जगात कोणत्या ना कोणत्या रूपाने थोडीबहुत विषमता केव्हाही राहणारच, कबूल. परंतु त्याचा अर्थ असा होतो काय की कृत्रिम विषमता तशीच राहू द्यावी, तिला मुळीच धक्का लावू नये? तसे जर म्हणावयाचे असेल तर आम्ही उलट विचारतो, निसर्गात नीती कोठे आहे? जगातली अनीती पूर्णपणे नाहीशी करणे कशीतरी शक्य आहे काय? थोड्या बहुत प्रमाणाने जगाच्या अंतापर्यंत जगात अनीती राहणारच ना? मग नीतीचा उपदेश कशाला करिता? नीतितत्त्वांना मान्यता का देता? चोरी वगैरे गुन्ह्याबद्दल शिक्षा करावयाचे कायदे कशाला पाहिजेत? या प्रश्नांची उत्तरे समतेचे आक्षेपक देऊ शकतील काय? जर नीती पाहिजे तर समताही पाहिजे. समता हे सार्वजनिक नीतीचे एक मुख्य तत्त्व आहे. राजकीय, धार्मिक, सामाजिक व आर्थिक बाबतीत समतेचे तत्त्व लागू करणे म्हणजे समाजरचना नीतीच्या पायावर करणेच होय. परंतु घुबडाला सूर्यप्रकाश सहन होत नाही त्याप्रमाणे सामाजिक विषमतेमुळे ज्यांना जातिश्रेष्ठता मिरवावयास मिळते त्यांना जातिभेदावर कुऱ्हाड पडलेली पाहून साहजिकच संताप येतो. हिंदू समाज म्हणजे अनेक भेदांची व पोटभेदांची एक उतरंड आहे. आपल्या खालची पायरी कोणाची तरी आहे व आपण वरच्या पायरीवरचे आहो एवढ्याने प्रत्येक जात खुश असते. जातिभेदाचे समर्थन करणारे लोक जातिभेद दुरभिमानी असल्यामुळे ते समतेच्या भावनेला पारखे झालेले असतात. जातिभेद नाहीसा झाला तर आम्हाला श्रेष्ठता कशी मिरवता येईल अशी त्यांच्या मनाला भीती वाटत असते. म्हणूनच ते समता प्रस्थापनेच्या चळवळीविरुद्ध जळफळत असतात. हिंदू संघटना यांना पाहिजे ती याच करिता हिंदू समाजात आजचे भेद राहावे, विषमता तशीच असावी आणि समाजामध्ये वरिष्ठ वर्ग म्हणून आपल्यास मिरविता यावे. तसे होत नसेल आणि समता प्रस्थापित होऊन हिंदू समाज जिवंत राहावयाचा असेल तर तो जिवंत न राहिला तरी हरकत नाही. ज्यांना समता पाहिजे असेल त्यांनी खुशाल परधर्मात जावे, एक पीडाच गेली असे आम्ही समजू, असे म्हणावयास हे.
हे समताद्वेष्टे कमी नाहीत. हिंदू समाज जेव्हा नामशेष होईल तेव्हा होवो, तो अस्तित्वात असेल तोपर्यंत आपल्या जातीला वरिष्ठपणाचा टेंबा मिरवावयाला मिळाला पाहिजे. यापलीकडे काही या ढोंगी संघटनवाद्यांचे ध्येय नाही. हिंदुधर्माविषयी आणि जुन्यापुराण्या स्मृतिपुराणादी ग्रंथांविषयी त्यांना प्रेमाचा इतका उबाळा येतो याचे कारण एवढेच की त्यांच्यामुळे त्यांना स्वतःच्या जातीचे स्तोम माजविता येते. तो फायदा मिळाला नाही तर त्यांच्या प्रेमाला ओहोटी लागलीच म्हणून समजावे. काही जाती आपणाला ब्राह्मण म्हणविणाऱ्या आहेत. त्यांची अर्थातच आपल्या जातीचा पहिला मान राखून ठेवण्यासाठी धडपड चालत असते. या ब्राह्मणांत अनेक पोटजाती आहेत. त्या एकमेकांना उच्च-नीच समजतात. एकमेकांच्या उखाड्या पाखाड्याही काढतात. परंतु जातिभेद कायम ठेवण्याच्या कामी सर्व एक होतात. आपल्याला लोकांनी ब्राह्मण म्हणावे, कसलेही ब्राह्मण म्हटले तरी चालेल. विषारी ब्राह्मण म्हणा किंवा अशकुनी ब्राह्मण म्हणा, आर्य ब्राह्मण म्हणा किंवा अनार्य ब्राह्मण म्हणा, षट्कर्मी ब्राह्मण म्हणा किंवा त्रिकर्मी ब्राह्मण म्हणा, आचारी ब्राह्मण म्हणा किंवा पानके ब्राह्मण म्हणा, धूर्त ब्राह्मण किंवा मूर्ख ब्राह्मण म्हणा, भाजीखाऊ ब्राह्मण म्हणा किंवा मटणखाऊ ब्राह्मण म्हणा, मासेखाऊ ब्राह्मण किंवा कोंबडीखाऊ ब्राह्मण म्हणा, कसलेही ब्राह्मण म्हणा, परंतु ब्राह्मण मात्र म्हणा, असा या ब्राह्मण म्हणविणाऱ्या लोकांचा आग्रह असतो. त्यानंतर राहिले क्षत्रिय वैश्य म्हणविणारे लोक. यांना ब्राह्मणांनी आपल्या कामापुरते क्षत्रिय वैश्य म्हणून प्रत्यक्ष व्यवहारात शूद्र समजून वागविले इतकेच नव्हे तर ब्राह्मणांखेरीज बाकीचे सगळे हिंदू शूद्र आणि अतिशूद्र असे म्हटले तरी चालते. ब्राह्मणांच्या घाणेरड्या पायाचे पाणी पिण्यास देखील हे तयार. मात्र यांना आपल्या खालच्या जातींवर जुलूम गाजवावयास व वर्चस्व मिरवावयास मिळाले म्हणजे झाले. खरे गुलाम जगात कोण असतील तर हे ब्राह्मणांचे बगलबच्चे होत. याखेरीज वारकरी, रामदासी वगैरे पंथाचे धर्माभिमानी म्हणविणारे लोक हे आपल्यास साधुसंतांचे अनुयायी म्हणवितात. परंतु साधुसंतांचा मुख्य उपदेश जो समतेने इतरांना वागविण्याचा तो धाब्यावर बसविणारे जर कोण असतील तर हेच सांप्रदायिक लोक होत. एकनाथ, तुकाराम यांच्यासारख्या साधूंची नावे हे लोक मोठ्या प्रेमाने घेतील आणि त्यांच्या कविता आडवून आडवून म्हणतील. त्या साधूंच्या चमत्कारांच्या दंतकथा शक्य तितक्या अतिशयोक्तीने वर्णन करतील. परंतु त्या साधूंनी प्रतिपादिलेल्या न्यायबुद्धीची, समतावादाची व उदार विचारांची हटकून पायमल्ली करतील. कारण यांनाही जातिदुरभिमानाने पछाडलेले असते. रामदासी पंथाचे लोक तर पहिल्यापासून जातिदुरभिमानी व कडवे म्हणून प्रसिद्ध आहेत. त्या पंथाचा संस्थापकच जातिदुरभिमानाने ग्रासलेला होता व म्हणून वारकरी संप्रदायाशी स्पर्धा करणारा वेगळा संप्रदाय त्याने स्थापिला. अशा अनेक प्रकारच्या समता विरोधकांशी अस्पृश्यता निर्मूलन व समाज समतावाद या चळवळींना सामना करावयाचे आहे. परंतु या चळवळी न्याय, सत्य व विवेक यांच्या पायावर उभारलेल्या असल्याकारणाने त्या सर्व विरोधकांना पुरून उरतील आणि त्यांचाच शेवटी जय होईल याविषयी आमची खात्री आहे.